जय शिवराय मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू झाली आहे मित्रांनो. तर त्यासाठी सर्वजणांनी ऑनलाईन अर्ज भरणे सुरू केले आहे. तर ते अर्ज किती दिवस Pending राहणार आहे व अर्ज ऑनलाईन केल्यानंतर काय करावे, तर ते या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तर हा व्हिडिओ संपूर्ण पहा आणि आपल्या चॅनल नवीन असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल करायला विसरू नका. आणि कधी तुम्ही अजूनही ऑनलाईन अर्ज केला नसेल तर आपण ऑनलाईन अर्ज कसा करायचा त्याबद्दल आपण एक व्हिडिओ बनवलेला आहे, तर तो व्हिडिओ पहा आणि त्या व्हिडिओच्या माध्यमातून तुमचा अर्ज ऑनलाईन करू शकता मित्रांनो. चला तर मग व्हिडिओ सुरू करूया. जय शिवराय मित्रांनो. तर मित्रांनो तुम्ही पाहू शकता इथे आपल्याला अशा काही अशा प्रकारे काही इंटरफेस दिसेल तुम्हाला. खाली इथे नारी शक्ती दूत व योजना व यापूर्वी केलेले अर्ज व प्रोफाईल. तर ते मित्रांनो इथे पाहू शकता मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना यावर क्लिक करून तुम्ही तुमच्या ऑनलाईन अर्ज करू शकता मित्रांनो. व महिलांच्या योजना यावर क्लिक करून तुम्ही तुमच्या योजनेचे महिलांसाठी कोणकोणत्या योजना आहे तर त्या पाहू शकता मित्रांनो. व तुम्ही इथून हमीपत्र पण डाउनलोड करू शकता मित्रांनो. तर मित्रांनो तुम्ही पाहू शकता यापूर्वी केलेले अर्ज, यापूर्वी केलेल्या अर्जामध्ये तुम्हाला इथे हे ऑप्शनवर क्लिक करायचं आहे मित्रांनो. तर इथे पाहू शकता मित्रांनो, इथे तुम्हाला तुमचा अर्ज Pending दिसायला मित्रांनो. तर तो का Pending पडलेला आहे, तर तो मित्रांनो तुम्ही जेव्हा लोक तुमचा ऑनलाईन अर्ज केल्याच्यानंतर तुम्हाला एक अर्ज ऑफलाईन अर्ज हा तुम्हाला लेखी स्वरूपात तो मी पुढील दाखवणार आहे, तो कसा असणार आहे. तर तो अर्ज तुम्हाला तुमचा व्यवस्थितरित्या भरून व तुम्ही कोणकोणते डॉक्युमेंट अपलोड केलेले आहे तर ते डॉक्युमेंट अप तिथे त्याचे झेरॉक्स लावून सरकारी ऑफिसला पाठवल्यानंतर तुमच्या अर्जाची पडताळणी ही केली जाणार आहे मित्रांनो. अर्जाची पडताळणी झाल्यानंतर तुमच्या तुम्ही त्या योजनेसाठी पात्र आहे की अपात्र आहे तर ते तिथून ठरणार आहे मित्रांनो. तर मित्रांनो तुम्ही ऑनलाईन अर्ज केल्याच्यानंतर तुम्हाला हा ऑफलाईन अर्ज व्यवस्थितरित्या लिहून तुम्हाला तुमच्या त्या अंगणवाडी सेविकाकडे द्यायचा आहे मित्रांनो. तर मित्रांनो हा अर्ज पाहू शकतो मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. तर हा अर्ज ऑफलाईन आहे मित्रांनो. हा अर्ज तुम्हाला तुमचा ऑनलाईन अर्ज झाल्याच्यानंतर हा अर्ज तुम्हाला याची प्रिंट काढून तुम्हाला व्यवस्थितरित्या लिहून हा भरून तुमच्या अंगणवाडी सेविकाकडे त्याला फोटो लावून तुम्हाला तो देणार आहे मित्रांनो. व तुम्ही जे पण झेरॉक्स लावले, जे पण डॉक्युमेंट अपलोड केले होते तर ते डॉक्युमेंट याला झेरॉक्स लावून तुम्हाला ते अंगणवाडी सेविकाकडे देणे आहे. ते दिल्याच्यानंतर तुमचा अर्ज हा लवकरात लवकर पुढे पाठवला जाणार आहे व त्या सरकारी ऑफिसला तुमच्या अर्जाची पडताळणी केली जाणार आहे. व त्या अर्जाची पडताळणी झाल्याच्यानंतर तुमचा जे पण माझी बहीण लाडकी योजनेचे जे पण पंधराशे रुपये येणार आहे तर ते तुम्हाला मिळणार आहे मित्रांनो. तर मित्रांनो तुम्ही पाहू शकता हा ऑफलाईन अर्ज कसा आहे तर ते पाहू आपण मित्रांनो. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. तर मित्रांनो इथे पाहू शकता मित्रांनो महिलेचे संपूर्ण नाव, इथे महिलेचे संपूर्ण नाव लिहायचे आहे. त्यानंतर महिलेचे संपूर्ण नाव लिहिल्यानंतर महिलेचे लग्नापूर्वीचे नाव, तर लग्नापूर्वीचे तुमच्या लग्न होण्याच्या अगोदर जे पण नाव होतं तर ते इथे ला लिहायचे आहे वडिलाकडचे. तर ते लिहायच्यानंतर इथे महिलेचे लग्नानंतरचे नाव विवाहित असल्यास, तुमचे कधी लग्न झाले असेल तर तुम्ही इथे तुमच्या लग्नानंतरचे म्हणजे जे तुमच्या आधार कार्डवर आता नाव आहे तर तेच लिहायचे आहे मित्रांनो. आणि ज्यांचे लग्न झालेले नाही आहे त्यांनी डायरेक्ट जसं आधार कार्डवर आहे सेम टू सेम ते लिहायचे आहे मित्रांनो. तर मित्रांनो इथे पाहू शकता जन्मतारीख. तर मित्रांनो इथे जन्मतारीख व्यवस्थित टाकून घ्यायची आहे, जी आधार कार्डवर आहे तर ती व्यवस्थित टाकून घ्या. त्यानंतर अर्जदाराचा संपूर्ण पत्ता. तर मित्रांनो तुमचा अर्जदाराचा संपूर्ण पत्ता हा आपल्या आधार कार्डवर जसा आहे तसाच व्यवस्थितरित्या टाकून घ्यायचा आहे मित्रांनो. त्यानंतर इथे ग्रामपंचायत, नगरपंचायत व इथे पाहू शकता नगरपालिका, महानगरपालिका जे पण असेल तर ते त्यावर राईटचं टिक करून तुम्हाला इथे त्याचं नाव लिहायचं आहे. त्यानंतर इथे पिनकोड टाकायचा मित्रांनो. त्यानंतर इथे ज्या पण महिलेचा आपण फॉर्म भरत आहे त्या महिलेचे व्यवस्थित जन्म ठिकाण व तालुका व जिल्हा व राज्य हे लिहायचे आहे मित्रांनो. ते लिहिल्याच्या नंतर इथे पाहू शकता मित्रांनो, इथे मोबाईल क्रमांक लिहायचा आहे मित्रांनो. मोबाईल क्रमांक लिहिल्याच्या नंतर तुमचा इथे आधार क्रमांक लिहा मित्रांनो. आधार कार्डवर तुमचा जो नंबर आहे तर तो व्यवस्थित लिहायचा आहे मित्रांनो. त्यानंतर इथे महिलेच्या जन्म परराज्यातील असल्यास पतीचे जन्म ठिकाण लिहायचे आहे मित्रांनो. इथे व्यवस्थितरित्या तुमचं परराज्यात कधी तुम्ही जन्मले असेल तर तुम्हाला इथे व्यवस्थित त्यांचं जन्म ठिकाण लिहायचं आहे मित्रांनो. त्यानंतर इथे इथे पाहू शकता नंबर आठचा मुद्दा आहे, शासनाच्या इतर विभागामार्फत राबविण्यात येणाऱ्या आर्थिक योजनेचा लाभ घेत आहात का? तर मित्रांनो तुम्ही कधी पेन्शन चालू असेल, तुम्हाला जी महिन्याला पेन्शन येत असते ते कधी चालू असेल, ती पेन्शन चालू असेल तर तुम्ही त्या या योजनेस इथे तुम्हाला होय करायचं आहे आणि तुम्हाला किती पेन्शन भेटते ते लिहायचं मित्रांनो. आणि भेटत नसेल तर तिथे नाहीच याच्यावर क्लिक करून तुम्ही इथे पुढं रुपयाच्या जागी याला कट करून इथे तुम्ही डॅश मारू शकता मित्रांनो. त्यानंतर वैवाहिक स्थिती विचारलेली आहे मित्रांनो. इथे वैवाहिक स्थितीमध्ये विवाहित, घटस्फोटी, विधवा व परित्यागी व निराधार व अविवाहित. तर मित्रांनो तुम्ही जे पण असाल तर ते इथे लिहायचं आहे मित्रांनो. विवाहित असेल तर विवाहित लिहा व निराधार असाल किंवा अविवाहित असेल तर ते व्यवस्थित लिहू शकता मित्रांनो. विधवा असेल तर विधवा पण लिहू शकता मित्रांनो. तर मित्रांनो तुम्ही पाहू शकता अर्जदाराचे बँक खाते असल्यास खात बँकेचे तपशील. तर मित्रांनो इथे बँकेचा तपशील लिहायचा आहे मित्रांनो. नंबर एकला आहे बँकेचे संपूर्ण नाव. तर बँकेचे जे पण तुमच्या पासबुकावर नाव आहे तर ते व्यवस्थित इथे लिहायचे आहे मित्रांनो. त्यानंतर इथे बँक खातेधारकाचे नाव, तर तुमच्या बँकेच्या पासबुकावर जसं नाव आहे तसंच व्यवस्थित इथे लिहायचं आहे मित्रांनो. ते लिहिल्याच्यानंतर बँकेचा खाते क्रमांक, तुमच्या बँकेच्या खाते क्रमांक लिहायचा आहे मित्रांनो. आणि त्यानंतर इथे I F C code दिलेला आहे मित्रांनो, तो I F C code व्यवस्थितरित्या लिहायचा आहे मित्रांनो. ते लिहिल्याच्यानंतर तुम्ही पाहू शकता आपल्या आधार क्रमांकाचे बँक खाते जोडलेले आहे का, तर तुमचे बँक अकाउंट कधी आधार कार्डला लिंक असेल तर तुम्ही इथे होयवर क्लिक होय यावर इथे राईटचं खून करायचे आहे, नाहीतर नसेल तर इथे नाहीवर राईटची खून करायची मित्रांनो. तर इथे मित्रांनो पाहू शकता अर्ज भरून घेण्याची प्राधिकृत व्यक्ती कोण आहे, तर इथे तुम्ही स्वतः भरता सामान्य महिला किंवा अंगणवाडी सेविका असेल तर अंगणवाडी सेविका किंवा अंगणवाडी मदतनीस किंवा पर्यवेक्षक किंवा ग्रामसेवक किंवा वॉर्ड अधिकारी व सेतू सुविधा केंद्र, तुम्ही जिथे पण भरत असाल तर तिथे तुम्हाला त्यावर टिक राईट टिक करायची आहे मित्रांनो. तर मित्रांनो ते पाहू शकता अशा प्रकारे हा अर्ज आहे मित्रांनो. व यामध्ये तुम्ही पाहू शकता कोणकोणते या अर्जाला डॉक्युमेंट तुम्ही लावू शकता मित्रांनो. तर मित्रांनो तुम्हाला इथे तुमचा आधार कार्ड लावायचा आहे मित्रांनो. आधार कार्ड लावल्यानंतर तुमचा आधार आदिवासी प्रमाणपत्र असल्यास आदिवासी प्रमाणपत्र लावू शकता किंवा जन्म जन्म प्रमाणपत्र पण लावू शकता किंवा शाळा सोडवायचा दाखला पण लावू शकता. आणि हे तिन्ही पण नसेल तर तुम्ही ते पाहू शकता आदिवासी प्रमाणपत्र उपलब्ध नसेल तर महिलेचे पंधरा वर्षापूर्वील रेशन कार्ड, मतदान कार्ड व जन्म प्रमाणपत्र किंवा शाळा सोडण्याचा दाखला इथे तुम्ही अपलोड करू शकता मित्रांनो. त्यानंतर मित्रांनो नंबर तीनला आहे उत्पन्नाचे प्रमाणपत्र. उत्पन्नाचं प्रमाणपत्र नसेल तर तुम्ही पिवळे रेशन कार्ड पण इथे अपलोड करू शकता मित्रांनो. त्यानंतर इथे पाहू शकता मित्रांनो अर्जदाराचे हमीपत्र. तर मित्रांनो तुम्हाला मी दाखवलं होतं ते हमीपत्र कुठून डाउनलोड करायचे, तर मित्रांनो या फॉर्ममध्ये पण हमीपत्र आहे मित्रांनो. तर मित्रांनो ते पाहू शकता इथे बँक पासबुक पण जोडायचा आहे मित्रांनो. त्यानंतर अर्जदाराचे एक फोटो इथे जोडायचा आहे मित्रांनो. त्यानंतर अर्जदारा इथे पाहू शकता महिलेचा जन्म परराज्यात असल्यास पतीचे आदिवासी प्रमाणपत्र किंवा पंधरा वर्षाचे रेशन कार्ड किंवा मतदान कार्ड, इथे तुम्हाला शाळा सोडण्याचा दाखला किंवा तुम्ही इथे जन्म प्रमाणपत्र पण जोडू शकता मित्रांनो. इथे मित्रांनो टीप पाहू शकता मित्रांनो, अर्जदाराने सदरीचा अर्ज पुरेपूर्ण भरल्यास भरण्यात आल्यानंतर संबंधित अंगणवाडी केंद्रामध्ये जमा करण्यात यावा. तर मित्रांनो हा अर्ज तुम्हाला तुमच्या अंगणवाडी केंद्रामध्ये जमा करायचा मित्रांनो. तर मित्रांनो ते पाहू शकता अशा प्रकारे हा अर्ज आहे मित्रांनो. व मित्रांनो हे हमीपत्र पाहू शकता मित्रांनो, ते अशा प्रकारे काही हमीपत्र आहे मित्रांनो. तर व्यवस्थित तुम्हाला हा हे हमीपत्र व्यवस्थित वाचून घ्यायचं मित्रांनो व त्या बॉक्समध्ये तुम्हाला व्यवस्थितरित्या राईटची टिक खून करायची आहे मित्रांनो. तर तुम्ही व्यवस्थितरित्या हे सर्व काही हमीपत्र भरून घ्या व तुम्हाला हा पूर्ण फॉर्म व्यवस्थितरित्या भरून तुमचा हा फॉर्म याला डॉक्युमेंट जोडून तुमच्या अंगणवाडी सेविकाकडे देणं आहे मित्रांनो. तर मित्रांनो त्यांच्याकडे दिल्याच्यानंतर तुमचं काही हे सर्व फॉर्म तुम्ही ऑनलाईन भरल्यानंतर त्याची एक प्रिंट व हे सर्व काही फॉर्म व डॉक्युमेंट तुम्ही याला जोडून हा फॉर्म तुम्हाला तुमच्या अंगणवाडी सेविकाकडे देणं आहे मित्रांनो. ते दिल्याच्या नंतर मित्रांनो अशा प्रकारे हे सर्व काही अर्ज भरल्याच्या नंतर तुमचा हा अर्ज व्यवस्थितरित्या भरून व त्याला एक फोटो लावून त्यानंतर जे पण डॉक्युमेंट तुम्ही अपलोड केले होते ते लावायचे आहे व तुम्ही जे ऑनलाईन केलेला होता तो अर्जाचे स्क्रीनशॉट घेऊन तिथे पेंडिंग दाखवत असेल तर तो पेंडिंग पण असेल तर तो पेंडिंगचा स्क्रीनशॉट घेऊन त्यावर तुमचा सर्वे नंबर असतो तर तो स्क्रीनशॉट घेतल्यानंतर तुम्हाला तो त्याला त्याची एक प्रिंट काढून तुम्हाला ती या फॉर्मला जोडायची आहे व तुमच्या अंगणवाडी सेविकाकडे द्यायची आहे मित्रांनो. ते दिल्याच्या नंतर काही दिवसानंतर हे सर्व काही अर्ज वर गव्हर्नमेंटच्या ऑफिसला जाणार आहे मित्रांनो. गव्हर्नमेंट ऑफिसला गेल्याच्यानंतर तिथे व्हेरिफिकेशन होणार आहे. व्हेरिफिकेशन झाल्याच्यानंतर तुमचे अर्ज मंजूर होणार आहे मित्रांनो. अर्ज मंजूर झाल्याच्यानंतर तुम्हाला तुम्हाला हे या योजनेचे पैसे मिळणार सुरुवात होणार आहे मित्रांनो. तर मित्रांनो, अशा प्रकारे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा अर्ज तुम्ही ऑफलाईन व ऑनलाईन करू शकता व हे तुम्हाला ऑफलाईन अर्ज हा तुमच्या अंगणवाडी सेविकाकडे जमा करायचा आहे मित्रांनो. तर मित्रांनो, अशा प्रकारे तुमचं पेंडिंग हे हटणार आहे व तुम्हाला लवकरात लवकर हे पैसे मिळणार आहे मित्रांनो. तर मित्रांनो, ते याबद्दल काही नवीन अपडेट आली तर मी तुम्हाला कळवेल मित्रांनो. तर मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्हाला ऑनलाईन अर्ज कसा करायचा त्याबद्दल आपण एक व्हिडिओ बनवला आहे, तर तो व्हिडिओ पहा आणि त्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही तो अर्ज भरू शकता मित्रांनो. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे तुम्हाला असेच नवनवे व्हिडिओ मिळत राहतील. आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त मित्राला शेअर करा, म्हणजे ते पण त्यांचा पेंडिंग असलेला अर्ज हे ते अशा प्रकारे काढू शकतील मित्रांनो. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त मित्राला शेअर करा, म्हणजे ते पण या योजनेचा लाभ घेऊ शकतील मित्रांनो. तर चला तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.